नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत दिनदर्शिका. दिनदर्शिका म्हणजे काय? कॅलेंडर, त्यालाच आपण कॅलेंडर असं म्हणतो. ठीक आहे, बघूयात आपण दिनदर्शिका. हा जो आपला टॉपिक आहे बुद्धिमत्तेचा हा एक भाग आहे. तर दिनदर्शिकेमध्ये आपण काय बघतो, जे काही कॅलेंडर असतं, पूर्ण संपूर्ण वर्षाचं कॅलेंडर असतं. तर किती दिवस असतात एका वर्षामध्ये? तीनशे पासष्ट दिवस. आणि लीप वर्ष, लीप वर्ष आणि साधे वर्ष. लीप वर्ष म्हणजे काय? ठीक आहे, तर आपण बघूयात लीप वर्ष म्हणजे काय आणि साधे वर्ष म्हणजे काय. ठीक आहे, तर ज्या वर्षाचा शेवट, बघा दोन संख्या असतात वर्षाचा शेवट, उदाहरणार्थ दोन हजार सतरा. तर बघा दोन संख्या आहेत वर्षाच्या शेवट, दोन हजार सतरा. या संख्येला चारने भाग गेला तर ते ते वर्ष कोणतं? लीप वर्ष. दोन दोन हजार सतरा, सतराला चारने भाग जातो का? नाही जात. तर ते काय झालं? साधे वर्ष. दोन हजार सोळा घेतला आपण, तर दोन हजार सोळा शेवटचे दोन अंक आहेत, त्या दोन अंकांना चारने भाग जातो का? तर जातो, चार चौक सोळा, म्हणून ते काय झालं आपलं? लीप वर्ष झालं. तर तुम्हाला समजलं लीप वर्ष काय आणि साधे वर्ष काय. अजून एक उदाहरण घेऊ, दोन हजार तेरा. तर दोन हजार तेरा हे काय आहे? साधे वर्ष. त्या वर्षाला लीप वर्ष म्हणू शकत नाही किंवा शेवटच्या दोन अंकांना चारने भाग जात नाही, तर ते काय झालं आपलं? साधे वर्ष. दोन हजार चार, दोन हजार चार घेतला, दोन हजार चार ला चार ने भाग जातो का? शेवटची संख्या आहे चार, चार एक चार, तर ते काय झालं आपलं? लीप वर्ष झालं. ठीक आहे, तर लीप वर्ष काय आणि साधे वर्ष काय हे तुम्हाला जवळपास समजलंच आहे. ठीक आहे, अजून एक टॉपिक आहे त्यामध्ये लीप वर्ष आणि साधे वर्ष. दोन हजार दोन हजार हे वर्ष घेतलं आपण, तर याला आपण कसं लीप वर्ष म्हणू शकतो? कोणत्या प्रकारे आपण त्यास लीप वर्ष असं म्हणू शकतो? या दोन हजारला चारशे ने भाग द्यायचा. चारशे ने भाग ज्या किंवा एखादं साल असेल, चारशे ने जर दोन हजारला भाग गेला तर ते काय झालं? लीप वर्ष. बघा चार एक चार, चार पंचे वीस, तर हे काय झालं? लीप वर्ष. ज्या वर्षाच्या शेवट दोन शून्य असतील, उदाहरणार्थ एकोणावीसशे, एकोणावीसशे घेतला आपण. मी पुन्हा एकदा सांगतोय, ज्या वर्षाच्या शेवट दोन शून्य असतील तर त्या संख्येला त्या वर्षास चारशे ने भाग द्यायचा, चारशे ने भाग द्यायचा. शून्य शून्य कट झाले, चार एक चार, चार चौक सोळा. तर हे काय लीप वर्ष आहे का? नाही. तर हे लीप वर्ष नाही. आपण घेतला सोळाशे, सोळाशेला चारशे ने भाग दिला, दोन शून्य कट झाले, वरचे दोन शून्य कट झाले, चार एक चार, चार चौक सोळा. तर हे काय झालं? लीप वर्ष. तर तुम्हाला लीप वर्ष काय आणि साधे वर्ष काय यातला फरक समजला? ठीक आहे. साध्या वर्षामध्ये किती दिवस असतात? तीनशे पासष्ट दिवस साध्या वर्षामध्ये असतात. लीप वर्षामध्ये किती दिवस असतात? तीनशे सहासष्ट. एक दिवस जास्त असतो. तर तो कसा? जो आपला फेब्रुवारी महिना आहे, बरोबर? फेब्रुवारी महिन्याचे दिवस किती असतात? फेब्रुवारी महिन्याचे दिवस असतात अठ्ठावीस. साध्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्याचे दिवस असतात अठ्ठावीस आणि लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्याचे दिवस किती असतात? एकोणतीस. तर फेब्रुवारी महिना ज्यावेळेस एकोणतीस दिवसांचा फेब्रुवारी महिना येतो तर त्या वर्षास आपण लीप वर्ष असे म्हणतो. ठीक आहे, समजलं? ठीक आहे. एखादा विद्यार्थी असेल, एखादा व्यक्ती असेल, त्याचा जन्म जर एकोणतीस फेब्रुवारीला जर झाला तर त्याचा जन्मदिवस चार वर्षांनी येतो, त्याला कुठल्याही प्रकारचा पर्याय नसतो. ठीक आहे, तर आपण बघूयात, उदाहरण घेऊयात आपण की लीप वर्ष काय आणि साधे वर्ष काय. एक जानेवारी दोन हजार एक ला मंगळवार असेल. घेऊयात आपण एक उदाहरण. एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार एक ला जर मंगळवार असेल मंगळवार असेल तर एक जानेवारी दोन हजार तीन ला कोणता वार येईल? एक जानेवारी दोन हजार एक ला जर मंगळवार असेल तर एक जानेवारी दोन हजार तीन ला कोणता वार येईल? तर बघा कसं काढायचं. आपण इथे खाली लिहून घेऊया एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार एक कोणता वार होता? मंगळवार होता. तर एक जानेवारी दोन हजार दोन हजार तीन कोणता वार येईल? तर कसं काढायचं? एखादं साधं वर्ष असेल तर साध्या वर्षामध्ये एक दिवसाने आपण समोर जातो. उदाहरणार्थ जर सोमवार असेल तर आपण दुसऱ्या वर्षी गेल्यानंतर मंगळवार येतो. म्हणजे एक जानेवारी दोन हजार एक ला जर मंगळवार आहे तर एक जानेवारी दोन हजार तीन ला कोणता वार येईल?
ठीक आहे, बघूयात आपण. एक जानेवारी आणि एक जानेवारी कट झाला, बरोबर. एक जानेवारी आणि सॉरी दोन हजार एक आणि दोन हजार तीन, तर यात वजाबाकी केली तर दोन दिवस पुढे जातो आपण, बरोबर. दोन वर्ष आहे म्हणून आपण दोन दिवस दोन दिवस पुढे जातो. यामध्ये लीप वर्ष आलाय का कोणतं? एखादं लीप वर्ष आहे का? दोन हजार एक साधे वर्ष आहे, दोन हजार तीन आहे साधे वर्ष, दोन हजार दोन लीप वर्ष आहे का? नाही, दोन हजार दोन लीप वर्ष नाही, म्हणून आपण दोन दिवस पुढे जायचे. दोन दिवस जर पुढे गेलो आपण तर मंगळवार, मंगळवार नंतर दोन दिवस एक बुधवार आणि गुरुवार, म्हणजे काय येईल? गुरुवार. समजलं? एकदम साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये आहे की एक जानेवारी दोन हजार एक ला मंगळवार होता, तर एक जानेवारी दोन हजार तीन ला कोणता वार येईल? तर दोन वर्षांनी पुढे गेलो आपण म्हणून दोन दिवस पुढे जायचं. मंगळवार नंतर बुधवार एक दिवस पुढे गेलो आपण आणि त्यानंतर एक गुरुवार, म्हणजे काय आलं उत्तर? गुरुवार. ठीक आहे, दुसरं उदाहरण घेऊ. अशाच प्रकारचे एक दुसरं अजून उदाहरण घेऊ आपण. तेरा ऑक्टोबर दोन हजार सात ला, तर आपण चेंज करून घेऊ थोडं. तेरा ऑक्टोबर तेरा ऑक्टोबर दोन हजार सात ला जर मंगळवार, ठीक आहे, मंगळवार तसाच ठेवू आपण. तेरा ऑक्टोबर दोन हजार सात ला मंगळवार असेल तर तेरा ऑक्टोबर दोन हजार नऊ ला, तर तेरा ऑक्टोबर तेरा ऑक्टोबर दोन हजार नऊ ला कोणता वार असेल? तर बघा दोन वर्ष समोर गेलो, तेरा ऑक्टोबर. आपण परत लिहून घेऊया मागचं उदाहरण ज्या प्रकारे सोडवलं त्याच प्रकारे या उदाहरणाला आपण सोडवून घेऊया. तेरा ऑक्टोबर तेरा ऑक्टोबर दोन हजार सात ला कोणता वार होता? मंगळवार होता. तर तेरा ऑक्टोबर तेरा ऑक्टोबर दोन हजार नऊ ला कोणता वार असेल माहित नाही, तर बघूयात आपण. ठीक आहे, तेरा ऑक्टोबर आणि तेरा ऑक्टोबर हे दोन कॅन्सल झाले, बरोबर. आता याची वजाबाकी करूयात. दोन हजार सात आणि दोन हजार नऊ किती उरले? दोन उरले. ठीक आहे, हे दोन आले, बरोबर. यामध्ये लीप वर्ष आहे का? लीप वर्ष आहे का? दोन हजार आठ दोन हजार आठ लीप वर्ष आहे का?
दोन हजार आठ हे लीप वर्ष आहे. चारने जर भाग दिला आपण, चार दुने आठ लीप वर्ष, तर प्लस यामध्ये एक करायचं, बरोबर. तर किती दिवस पुढे जाऊ आपण? तीन दिवस पुढे जाऊयात. तर मंगळवार, मंगळवार नंतर तीन दिवस पुढे गेल्यानंतर कोणता वार येईल? बुधवार, गुरुवार आणि एक शुक्रवार. शुक्रवार हे काय आलं आपलं उत्तर. तर तेरा ऑक्टोबर दोन हजार सात ला जर मंगळवार होता तर तेरा ऑक्टोबर दोन हजार नऊ ला, बरोबर आहे का? आपण हे उदाहरण बघितलं, यामध्ये जो फेब्रुवारी महिना आहे तो क्रॉस केला का? क्रॉस केला का? ज्यावेळेस आपण फेब्रुवारी महिना क्रॉस करतो किंवा फेब्रुवारीच्या आधीचा जर महिना घेतला, फेब्रुवारीच्या आधीची जर तारीख घेतली किंवा महिना घेतला तर ते वर्ष एक दिवसाने, म्हणजे आपण एक दिवस पुढे जातो तर दोन दिवसानंतर पुढे जातो. त्यामुळे बघा इथे जर ऑक्टोबरच्या जागेवर जर जानेवारी असता किंवा फेब्रुवारी जर असेल तर आपण दोन दिवस पुढे गेलो असतो. परंतु बघा आपण फेब्रुवारी फेब्रुवारीच्या नंतरची तारीख आहे, ऑक्टोबर कधी कधी येतो? फेब्रुवारीच्या नंतर. त्यामुळे आपण फक्त एकच दिवस पुढे जायचं असतं. मग बघा मध्ये लीप वर्ष आलं दोन हजार सात, दोन हजार आठ आणि दोन हजार नऊ, म्हणून आपण दोन अधिक एक बरोबर तीन. मंगळवार नंतर बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. शुक्रवार म्हणजे काय, आपण एक लीप वर्ष घेतलं त्यामुळे आपण तीन दिवस समोर गेलो, पुढे गेलो. समजतंय ना? ठीक आहे, आपण अजून एक उदाहरण घेऊया यातलंच. आठ जानेवारी दोन हजार तीन ला शुक्रवार असेल तर बघा आठ जानेवारी आठ जानेवारी दोन हजार तीन ला जर शुक्रवार असेल, आपण मंगळवारच्या जागेवर शुक्रवार घेऊ, शुक्रवार असेल आठ जानेवारी दोन हजार तीन ला जर शुक्रवार असेल तर आठ जानेवारी दोन हजार पाच ला कोणता वार येईल? आठ जानेवारी आठ जानेवारी दोन हजार पाच ला कोणता वार येईल?
तर बघा मगाच्या सारखंच जसं उदाहरण आपण या आधी सोडवलं त्याच प्रकारे हे उदाहरण मी सोडूयात. आठ जानेवारी दोन हजार सात, आठ जानेवारी दोन हजार सात कोणता वार होता? कोणता वार आहे? शुक्रवार आहे. तर आठ जानेवारी दोन हजार दोन हजार पाच कोणता वार येईल किंवा कोणता वार असेल, असेल घेऊयात, कारण आपण दोन दिवस मागे गेलो, बरोबर. आठ जानेवारी दोन हजार सात घेतला आपण, त्या ठिकाणी तीन सांगितलं होता, ठीक आहे सात आहे. आठ जानेवारी दोन हजार सात ला जर शुक्रवार असेल तर आठ जानेवारी दोन हजार पाच ला कोणता वार असेल? ठीक आहे, आता काय या उदाहरणामध्ये आपण मागच्या उदाहरणात बघितलं दोन हजार पाच, दोन हजार पाच नंतर सहा आणि सात, तर काय करा-, कर-, करत होतो आपण, दोन दिवस समोर जात होतो, पुढे जात होतो. तर या उदाहरणात काय, आठ जानेवारी दोन हजार नऊ ला जर शुक्रवार असेल तर आठ जानेवारी दोन हजार पाच ला कोणता वार असेल? तर यामध्ये काय करायचे, परत वजाबाकी करायची. पाचामधून सात गेले, दोन उरले, बरोबर. आठ जानेवारी आठ जानेवारी कट झाले. आता यामध्ये काय करायचं, मागच्या उदाहरणात आपण कसं बघितलं की आपण दोन दिवस समोर जात होतो, पुढचं वर्ष असल्यामुळे दोन दिवस समोर जात होतो. तर या उदाहरणात काय, दोन दिवस पाठीमागे यायचं, पाठीमागे यायचं. जसं की शुक्रवार, शुक्रवार नंतर दोन दिवस पाठीमागे यायचं, कोणता वार येईल? बुधवार येईल. शुक्रवार नंतर एक दिवस कोणता आला? शुक्रवार नंतर, शुक्रवार नंतर गुरुवार, गुरुवार नंतर बुधवार. ठीक आहे, यामध्ये लीप वर्ष आलं का? दोन हजार सहा हे लीप वर्ष आहे का? नाही, त्यामुळे एक दिवस किंवा एक दिवस जास्त आपण पाठीमागे जाऊ शकत नाही, त्यामुळे फक्त दोनच दिवस आपण पाठीमागे जाऊ शकतो. ठीक आहे, दुसरं उदाहरण घेऊ. कॅलेंडर हा एक असा भाग आहे, तुम्ही कोणाची जन्मतारीख असेल, वार, पुण्यतिथी वगैरे सर्व काही जर असेल तर ते तुम्ही शोधू शकता. त्यामुळे जे स्पर्धा परीक्षा असतील, सरळ सेवा, राज्यसेवा, पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक वगैरे अशा प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असेल त्यासाठी तुम्ही हा जो टॉपिक आहे दिनदर्शिका हा अत्यंत महत्वाचा घटक आहे. ठीक आहे, पुढचा टाईप बघू आपण, पुढचा प्रकार बघू. आता थोडा चेंज करू आपण उदाहरणामध्ये, जसं मागच्या उदाहरणामध्ये बघितलं आपण, यामध्ये थोडा बदल करू. तीन जून दोन हजार चार ला शनिवार असेल, तीन जून दोन हजार चार ला शनिवार असेल, तीन जून दोन हजार चार ला जर शनिवार असेल तर तीन जून दोन हजार पाच ला कोणता वार येईल? तीन जून दोन हजार पाच ला कोणता वार येईल? बघा यामध्ये काय करायचं, जसं मागचं उदाहरण आपण सोडवलं त्याच प्रकारे तीन जून दोन हजार चार जसंच्या तसेच आपण लिहून घेऊयात. तीन जून दोन हजार चार कोणता वार होता? शनिवार. तीन जून दोन हजार चार ला शनिवार होता तर तीन जून दोन हजार पाच ला सेम उदाहरण आहे, टाईप जरी चेंज झाला तरी मागे जे उदाहरण सोडवले आपण त्याच प्रकारचे उदाहरण आहे, यामध्ये काही जास्त प्रकारे बदल करण्यात आलेला नाही. ठीक आहे, तीन जून तीन जून नंतर काय येईल इथं? तीन जून लीप वर्ष दोन हजार चार हे काय आहे? लीप वर्ष आहे. मग आपण किती दिवस समोर जायचं असं वाटत असेल, दोन हजार चार हे लीप वर्ष आहे, पण दोन हजार चार जरी लीप वर्ष असेल परंतु तीन जून फेब्रुवारीच्या नंतरचा महिना आहे, त्यामुळे आपण फक्त एकच दिवस समोर जाऊ. दोन हजार पाच एक दिवस समोर जाऊ, त्यामुळे शनिवार नंतर कोणता वार येईल? रविवार. हा मनात प्रश्न उत्पन्न झाला असेल, सर हे लीप वर्ष आहे तरी आपण एकच दिवस का समोर गेलो? ज्यावेळेस आपण फेब्रुवारी क्रॉस करतो त्यावेळेसच लीप वर्ष पकडल्या जात. फेब्रुवारीच्या आधी जसं की जानेवारी असेल आणि फेब्रुवारी, जर तीन जूनच्या जागेवर तीन जानेवारी किंवा तीन फेब्रुवारी असेल त्यावेळेसच आपण दोन दिवस पुढे जात असतो. समजलं? ठीक आहे, दुसरं उदाहरण घेऊयात. एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार आठ ला बुधवार असेल, एक जानेवारी दोन हजार आठ ला जर बुधवार असेल तर एक जानेवारी दोन हजार नऊ ला कोणता वार असेल? एक जानेवारी दोन हजार नऊ ला ठीक आहे, जसं मागचं उदाहरण सोडवलं आपण त्याच प्रकारे उदाहरण सोडूयात. एक जानेवारी दोन हजार आठ जसेच्या तसेच आपण खाली लिहून घेऊयात. एक जानेवारी दोन हजार आठ कोणता वार होता? तर बुधवार होता. एक जानेवारी दोन हजार आठ ला बुधवार होता. तर एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार नऊ ला कोणता वार असेल किंवा होता? ठीक आहे, एक जानेवारी दोन हजार आठ ला जर बुधवार होता तर एक जानेवारी दोन हजार नऊ ला कोणता वार असेल? ठीक आहे, दोन हजार आठ काय लीप वर्ष आहे. ठीक आहे, यामधून एक मायनस करूया. दोन हजार आठ मधून दोन हजार नऊ मधून दोन हजार आठ गेले, उरला एक आणि प्लस दोन हजार आठ. बघा मागचं उदाहरण जे आपण बघितलं, जानेवारी आणि फेब्रुवारी क्रॉस केलेला नव्हता, त्यामुळे आपण एकच दिवस पुढे गेलो. यामध्ये बघा एक जानेवारी, त्यामुळे जो फेब्रुवारी महिना आहे त्यामुळे आपण दोन दिवस पुढे जाऊयात. दोन दिवस पुढे. ठीक आहे, बुधवार नंतर दोन दिवस पुढे गुरुवार आणि शुक्रवार. तर काय उत्तर आलं? शुक्रवार. तर बघा एक जानेवारी दोन हजार नऊ ला कोणता वार होता? तर शुक्रवार असा वार होता. ठीक आहे, बघा मित्रांनो, जे काही यानंतर हे जे काही उदाहरण आपण बघितले ते एकदम साध्या सरळ भाषेमध्ये उदाहरण होते. यानंतर जो काही पुढचं लेक्चर असेल, आपलं पुढचं सेशन असेल, त्यामध्ये आपण टाईप दोन तीन चार अशा प्रकारे म्हणजे जे कठीण जे काही प्रश्न आहे त्यावर आपण लक्ष देऊयात. ठीक आहे, धन्यवाद.